श्री शिवलीलामृत कथासार अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. हे मंगलधामा शिवा, तुझा जय असो. तू भक्तांच्या हृदयाचा आराम आहेस. तू असा वृक्ष आहेस की सृष्टी हे त्याचे फळ आहे. तू ईश्वर, अर्धनारी नटेश्वर आहेस. हे गंगाधरा, गिरीशा, सर्वभूषणा, सर्वव्यापका, तू निरंजन व गुणत्रय विरहित आहे. पुढील कथेची रचना. इक्ष्वाकुवंशात मित्रसह नावाचा राजा राज्य करीत होता. इक्ष्वाकुवंशात मित्रसह नावाचा राजा राज्य करीत होता. तो वेदशास्त्रात संपन्न होता. तो एवढा तेजस्वी होता की जणू काही पृथ्वीवरील दुसरा सूर्यच. त्याने आपल्या सैन्याच्या वस्त्राने जणू पृथ्वीला पांघरून घातले होते. त्याचे शत्रू त्याला भिवून असत. एकदा तो शिकारीसाठी मोठी सेना घेऊन घोर अरण्यात शिरला. त्यावेळी चारी बाजूंनी श्वापदे भिवून जागा सोडून पळू लागली. वाघ, लांडगे, अस्वले, सिंह, मृग, वानर, वनगाई, ससे, कोल्हे तसेच मोर, रानमांजरे, कस्तुरीमृग, बदके, राजहंस एवढेच काय तर मुंगसे आणि चक्रवाक पक्षीही त्यात होते. राजाने त्यातील अनेक प्राणी मारले आणि योगायोगाने एक राक्षसही मारला. त्याचा भाऊ दुरून ते पाहत होता. तो संतापला आणि त्याला सूड घेण्याचे त्याने ठरवले. राजा शिकार करून नगरात परत आला. काही दिवस लोटले. एके दिवशी त्या राक्षसाने ब्राह्मणाचे रूप धारण केले. मळकट काळी वस्त्रे परिधान करून आणि हातात झारे आणि पळी घेऊन तो राजाकडे गेला आणि राजासमोर प्रवेश मिळवल्यावर मोठ्या नम्रपणे म्हणाला, महाराज, मी पाकशास्त्रात निपुण आहे. मी भाज्या इतक्या सुवासिक करतो की देवही मुग्ध होतात आणि लोक तर मिटक्या मारीत खातात. राजाने त्याला पाकशाळेत ठेवला. नंतर पितृतिथी आल्यावर त्याने आपले गुरु वशिष्ठ यांना भोजनास बोलवले. तेव्हा राक्षसाने कपट करून अन्नामध्ये नरमांस रांधून वाढले. वशिष्ठमुनी अंतर्ज्ञानी होते. त्यांनी आपल्याला नरमांस खायला घातले आहे असे ओळखले. ते राजावर रागावले व त्यांनी राजाला शाप दिला.
मी ब्राह्मण असून तू मला नरमांस वाढलेस. तू पापी आहे. तू राक्षस होऊन अरण्यात अशा ठिकाणी राहशील की जेथे आहार मिळणार नाही. राजा म्हणाला, मी सर्वतोपरी निर्दोष आहे. मला काही माहीत नाही. थांबा, मी पाकसिद्धी करणाऱ्याला बोलवतो. त्याचा शोध घेतला तेव्हा तो अरण्यात गुप्तपणे पळून गेला होता. राजाही वशिष्ठांवर रागावला आणि मला तुम्ही शाप का दिलात? मीही तुम्हाला शाप देतो असे म्हणून त्याने हातात उदक घेतले. तो शाप देणार तेवढ्यात त्याची मदयंती नावाची साध्वी पट्टराणी पुढे आली आणि राजाला थांबवून म्हणाली, नाथ, थोडा विचार करा. दूरदृष्टीने विचार करा. शिष्य कधी गुरुला शाप देतो का? तसा त्याला अधिकार नाही. तुम्ही शाप दिला तर तुम्हाला नरकात पडावे लागेल. राजा म्हणाला, खरेच तू मला वेळेवर सावध केलेस. तू खरोखर चतुर आहेस. पण आता हे पाणी जर मी भूमीवर टाकीन तर पृथ्वीवर काहीही पीक येणार नाही. राजाने ते पाणी स्वतःच्या पायावर टाकले तेव्हा त्याचे पाय गुडघ्यापासून खाली कृष्णवर्ण झाले व त्यावर कोड उठले. तेव्हापासून त्याला कल्मषपाद असे नाव पडले. वशिष्ठांनी ते पाहिले व राजा खरोखर निरपराध आहे हे लक्षात घेऊन त्याला शाप दिला. तू 12 वर्षांनी ह्या शापातून मुक्त होऊन आपल्या स्थानी परत येशील. वशिष्ठ अंतर्धान पावले. राजाचे रूप पालटले. तो राक्षस झाला. रात्रंदिवस भुकेने व्याकुळ होऊन अरण्यात मिळेल त्या प्राण्यास खाऊ लागला. त्याचे शरीर अक्राळ विक्राळ दिसत होते. त्याचे दात बाहेर आलेले होते. तो भयानक दिसत होता. त्याने एक दिवस अरण्यात हिंडत असता एक सुंदर ब्राह्मण पुत्र पाहिला. त्याची सुंदर पत्नीही बरोबर होती. ती दोघे आनंदाने अरण्यातील पायवाटेने चालत असता कल्मषपादाने त्याला पकडले व तो त्याला खाणार एवढ्यात त्या ब्राह्मण पुत्राची पत्नी काकुळतीने त्याची विनंती करू लागली. अरे, तू मित्रसह नावाचा राजा आहेस. तू गोब्राह्मण प्रतिपालक आहेस. तू माझ्या पतीला मारू नको. हे पाप तू तुझ्या डोक्यावर घेऊ नको. तुला स्वर्ग कसा मिळेल? तिने फार गयावया केल्या. ती जमिनीवर गडबडा लोळू लागली.
तरी त्याला मुळीच दया आली नाही. त्याने तो कोवळ्या वयाचा ब्राह्मणपुत्र खाऊन टाकला आणि तिच्यापुढे हाडे टाकली. तेव्हा ती दुःखाने आक्रोश करू लागली. आपले कपाळ पिटून घेऊ लागली. तोंडात माती घालून घेऊ लागली आणि दुःखरेकाने तिने राजाला शाप दिला. राजा, तू तुझ्या मदयंतीजवळ किंवा कोणत्याही स्त्रीजवळ संग करण्याच्या इच्छेने गेलास तर तुझा प्राण तत्काळ जाईल. हा शाप ब्रह्मदेवही फिरवू शकणार नाही. असे म्हणून तिने रडत रडत पतीच्या अस्थी गोळा केल्या आणि अग्नी पेटवून त्या अस्थीसह स्वतःला जाळून घेतले. एवढा कल्मषपाद, पण त्याचेही मन चिरकले. पण काय करणार? ब्राह्मण स्त्रीचा शाप अटळ होता. पुढे 12 वर्षे संपली. राजा वशिष्ठांच्या शापातून मुक्त झाला. तो आपल्या नगरात गेला आणि पुन्हा राज्य करू लागला. त्याने मदयंतीस आपल्याला अरण्यात ब्राह्मण स्त्रीने दिलेला शाप सांगितला. तो ऐकून मदयंती रडू लागली आणि पतीला म्हणाली, आता आपला वंश खुटला. निदान ब्रह्मचर्य पाळून प्राणरक्षण तरी करावे. याच्यापुढे आपले मन ताब्यात ठेवावे. कोणत्याही स्त्रीजवळ संभाषण करणे सुद्धा तुम्हाला निखाऱ्याच्या शय्येप्रमाणे त्याज्य होईल. त्या शापामुळे राजाची फार बिकट अवस्था झाली. गारुड्याने सापाचे दात काढून त्याला दीन करून टाकावा, वाघाला सापळ्यात कोंडावा, नाकात व्यसन घालून बैलाला बांधून ठेवावा, मदोन्मत्त हत्तीला पकडून नम्र करावा अशी त्याची अवस्था झाली. आपला वंश पुढे कसा चालावा याची चिंता तो करू लागला. शेवटी त्याला असा शास्त्रार्थ मिळाला की गुरूकडून संतती प्राप्त करून घेता येते. त्याप्रमाणे त्याने वशिष्ठांस विनंती करून मदयंतीच्या ठिकाणी पुत्र उत्पन्न करविला. पुढे राजा एकटा एकटा राहू लागला. घर त्याला अरण्यासमान भासू लागले. तो अरण्यात शिकार करण्यास मन रमवू लागला. तो मदयंतीला म्हणाला, मला मृत्यू आणि तुला वैधव्य येईल असे कर्म आपण करता कामा नये. आपली कर्मगती गहन आहे. प्राक्तन हे दारुण आहे. भोगल्याशिवाय सुटका नाही. तो अरण्यात हिंडत असता त्याने एकदा मागे पाहिले तो त्याला मागे भयानक पिशाच्च दिसले. त्याने पूर्वी जी दांपत्ये मारली होती ती ब्रह्महत्या त्याच्या पाठीस लागली होती. राजा सर्व तीर्थात हिंडू लागला तरी ती ब्रह्महत्या त्याची पाठ सोडत नव्हती. स्वप्नात जागृतीत केव्हाही पाठीशी कराकरा दात खात पिशाच्च उभे असे. त्यापासून सुटका व्हावी म्हणून राजाने अनेक व्रत केले, अनेक दान दिली, पण व्यर्थ. राजा अगदी गांजून गेला.
असाच तो एकदा मिथिला नगरीजवळ आला. त्याला वाटेत एक वृक्ष लागले. आम्रवृक्ष फळांनी बहरलेले होते. पोफळी, केळी, नारळ, रातांजन, चाफे, जाई, जुई, मालती, मोगरे, सेवंती, जपा, करवीर, पारिजातक, वड, पिंपळ, उंबर, बकुळ, देवदार, बिल्ब, अंजीर, अर्जुन, कंदम वगैरे अनेक वृक्षलता पाहून राजा थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबला. तरी तेथेही पिशाच मागे उभे होतेच. तोच राजाच्या भाग्याचा सूर्य जणू काही उदय पावला. दरिद्री माणसाला गुप्त धनाचा ठेवा सापडावा, भुकेने व्याकुळ झालेल्याला समोर क्षीरसागराच्या लाटा उसळाव्यात, मरणाऱ्याच्या मुखात अमृत पडावे किंवा चिंताग्रस्त मनुष्याला चिंतामणी सापडावा तसे झाले. महातपस्वी गौतम मुनी आपल्या शिष्यासह तेथे अचानक संचार करीत आले. त्यांनी पाहताच राजाने त्यांच्यापुढे लोटांगण घातले. त्याचे अंतःकरण आदराने भरून आले. तो हात जोडून उभा राहिला व गौतम मुनीचे स्तवन करू लागला व म्हणाला, मुनिवर्य, आपले सहज दर्शन झाले तरी सर्व पापे नष्ट होतात. आपण जर कृपा केलीत तर दरिद्री मनुष्यही इंद्रपदावर बसेल. गौतम त्याला म्हणाला, राजा, तुझे कुशल आहे ना? राज्य, प्रजा, अमात्य सुखाने नांदत आहेत ना? चारी वर्णाचे लोक आपापला धर्म पाळतात ना? पशु, सेवक, पुत्र, स्त्रिया समस्त लोक सुखरूप आहेत ना? राजा म्हणाला, आपल्या कृपेने सर्व क्षेम आहे. फक्त मीच दुःखी आहे. तुम्ही खूप दुरून आलेला दिसता. तुमच्या दर्शनाने माझे ब्रह्महत्या दूर होईल असे वाटते. त्यानंतर राजाने आपले पूर्वकर्म त्या मुनीला निवेदन केले. तेव्हा ते मुनी म्हणाले, मी भूमीवरील दुसरे कैलासच अशा गोकर्ण क्षेत्रावरून येथे आलो आहे. त्या क्षेत्राचा महिमा अवर्णनीय आहे. तेथे कैलासनाथ ओंकार रूपाने भवानीसह नांदत असतात. येथेच पूर्वी रावण, कुंभकर्ण व बिभीषण यांनी तप केले होते. येथील मोक्षदायक शिवलिंग रावणाने कैलासाहून आणले व गजाननाने त्याची स्थापना केली. श्रोतेजनहो, ती कथा फार पुरातन आहे. रावणाची माता कैकसी ही शिवभक्त होती. रोज ती शंकराच्या लिंगाची पूजा केल्याशिवाय पाणीही पीत नसे. रावणाचे कल्याण व्हावे, त्याला संपूर्ण विजय प्राप्त व्हावा या हेतूने ती रोज 5 धान्याचे पीठ करून त्याचे शिवलिंग करत असे.
व त्याची पूजा करीत असे. इंद्राने द्वेषबुद्धीने ते शिवलिंग समुद्रात नेऊन टाकले. तेव्हापासून तिने अन्न पाणी सोडले. ते पाहून रावण आईला म्हणाला, मी कैलासाला जाऊन तपश्चर्या करून शिवाचे आत्मलिंगच पूजेसाठी आणून देतो. अशी प्रतिज्ञा करून तो कैलासावर गेला. तिथे त्याने पुष्कळ तप केले. तो 14 विद्या आणि 64 कला जाणत असे. त्याने वेदांचे भाग करून त्यातील सारासार निवडले होते. रावणाची तपश्चर्या फार घोर होती. शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्याने एक अद्भुत कृत्य केले. आपले मस्तक त्याने आपल्या हाताने तोडले आणि आपल्या शिराच्या तारा करून त्याला त्या जोडल्या आणि त्यातून सूर काढले. अनेक रागरागिण्यांचे त्याला ज्ञान होते. त्याने अत्यंत सुस्वर गाऊन शंकराची स्तुती केली. त्याने शंकर प्रसन्न झाला. शंकर रावणाला म्हणाला, हे दशमुखा, मी तुझवर प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे असेल ते सांग. रावण म्हणाला, हे कामांतका, माझ्या आईला पूजेसाठी तुझे आत्मलिंग पाहिजे, ते द्यावे. तसेच जी त्रिभुवनात सुंदर आहे अशी स्त्री मला पत्नी म्हणून मिळावी. तथास्तु असे म्हणून शंकराने संतुष्ट होऊन आपल्या हृदयातून अत्यंत तेजपुंज असे दिव्य लिंग रावणाच्या हातात दिले. ते सहस्र बालसूर्याप्रमाणे तेजस्वी होते. सर्व देवतांचे आराध्य असे लिंग रावणाने स्वीकारले व पुढे म्हणाले, कैलासनाथा, मला आता सर्व त्रिभुवनात सुंदर आणि अर्पणेचीच जणू काही दुसरी प्रतिमा अशी स्त्री पत्नी म्हणून दे. शंकर म्हणाला, रावणा, अर्पणेची दुसरी प्रतिमा होणे शक्य नाही. ती सर्वात सुंदर स्त्री आहे. तेव्हा तू तिलाच घेऊन जा. असे म्हणून शंकराने पार्वतीला रावणाच्या स्वाधीन केले. रावणाने अशक्य असे म्हणून अवश्य असे म्हणून अर्पणेला खांद्यावर घेतले व हातात आत्मलिंग घेऊन तो लंकेला परत जाऊ लागला. गणपती, नंदी, स्कंद, वीरभद्र इत्यादी देव शंकराला म्हणू लागले, आदिनाथ, हा कसला तुमचा भोळेपणा, उदारपणा? तुम्ही भवानीच देऊन टाकली. तेव्हा शंकर हसला आणि म्हणाला, तिचा कैवारी विष्णू आहे. तो आता तिचे रक्षण करण्यासाठी धावत येईल. तिकडे भवानी विष्णूचा धावा करीत होती. हे पद्मजता वीरजनयना इंदिरावरा वेदवद्या नीलमेघवर्णा, धाव रे धाव, मला सोडव मधु नरक व मरू यांचा तू नाश केलास. तू दशावतार धारण केलेस. हे जनार्दना, मदनांतक असा तो माझा पती. त्याच्या मनाला तू आनंद देतोस. हे जगद्गुरो, श्रीधरा, असुरमर्दना, मला सोडव. विष्णूने तिचा धावा ऐकला व तो ब्राह्मणवेषाने रावणासमोर आला आणि त्याला म्हणाला, दशवदना, एवढी सुंदर स्त्री कोठे मिळवलीस? रावण म्हणाला, ही अर्पणा आहे. मला शंकराने दिली. ब्राह्मण म्हणाला, अरे तिला खाली उतरून तिचे तोंड तरी पहा. रावणाच्या मनात शंका आली. त्याने पार्वतीला खाली उतरवले व पाहिले तो काय? ती त्याला अत्यंत म्हातारी, अमंगळ दिसली. कपाळावर आठ्या होत्या, गाल बसलेले होते, दात पडलेले होते. तो ब्राह्मण खदाखदा हसू लागला. तेव्हा रावण तिला तिथेच सोडून पुढे चालला. मग विष्णूने तिथेच पार्वतीची भद्रकाली या नावाने स्थापना केली. तिकडे रावण पुन्हा शंकराकडे गेला व म्हणाला, देवा, तू मला फसवलेस. मला अमंगल स्त्री का दिलीस? शंकर म्हणाला, मी खरे सांगू का? ती तुझ्या आवाक्यात येणारीच नव्हे. ती अनंत ब्रह्मांडे तुला दाखवील आणि क्षणार्धात ती लपवील. विष्णूने आपल्या शरीरापासून रूपसंपन्न अशी स्त्री उत्पन्न केली आणि ती मायासुराची कन्या म्हणून पुढे जन्माला आली. तिचे नाव मंदोदरी. ती अत्यंत सुंदर आहे. तुला मायासूर कन्यादान करील तेव्हा मंदोदरी तुझी पटराणी होईल. तसेच मायासूर तुला एक शक्ती देईल. त्या शक्तीत 7 कोटी मंत्राचे सामर्थ्य असेल. रावण, त्या शक्तीचा उपयोग तू तुझ्या महाशत्रूवर कर. शंकराच्या ह्या सांगण्याने रावणाचे समाधान झाले आणि तो आत्मलिंग बरोबर घेऊन पुन्हा निघाला. वाटेत गजानन गुराख्याच्या रूपाने गुरे चारीत होता. त्याला देवांनी विनंती केली होती की काहीही करून त्याने रावणाच्या हातून शंकराचे लिंग सोडवून ते योग्य ठिकाणी स्थापन करावे. गजानन त्याप्रमाणे गुराख्याचा वेश घेऊन रावणाच्या वाटेत उभा होता. तोपर्यंत रावणाला लघुशंका उत्पन्न झाली. त्याला सहवेना, पुढे पाऊल टाकवेना. तो विचार करू लागला, शंकराने सांगितले आहे हे लिंग भूमीवर ठेवू नकोस आणि ते हातात धरून बसावे हेही कर्म योग्य नव्हे. आता काय करावे? तेवढ्यात त्याला तो गुराखी दिसला. त्याने गुराख्याला बोलावून म्हटले, जरा हे शिवलिंग हातात धरतोस का? मी लघुशंका करून येतो. तेव्हा तो म्हणाला, माझ्या गायी रानोमाळ फिरतात.
त्या पळून जातील. तुझ्या लघुशंकेस किती वेळ लागेल कोण जाणे. रावण म्हणाला, छे छे, मी आत्ता लवकर येतो. जरा वेळ थांब. तेव्हा गुरे राखणारा गणपती म्हणाला, मी तुला तीन वेळा हाक मारीन. तू जर आला नाहीस तर मी लिंग भूमीवर टाकीन. ठीक आहे, असे म्हणून रावणाने शिवलिंग त्याच्या हाती दिले आणि दूर एका आडबाजूस जाऊन लघुशंकेस बसला. गजाननाची लीला अगाध आहे. त्याने असे काही कर्मविधान केले की रावणाला फारच वेळ लागला. आणि गजाननाने थोडा थोडा वेळ थांबून दोनदा त्याला हाका मारल्या. दोन घटका संपल्या तरी घटका झाली. तिसरी घटका झाली. तो ओरडून म्हणाला, रावणा, माझ्या गायी दूर गेल्या. तू हे लिंग घे. मला वेळ नाही. तो रावण न बोलता हाताने खुणा करून थांब थांब म्हणू लागला. शेवटी गणेशाने तिसरी हाक मारली आणि आता हे लिंग तू सांभाळ, मी चाललो, असे म्हणून तो निघून गेला. रावणाला फारच क्रोध आला. तो अपवित्र स्थितीतच उठला आणि धावत पुढे गेला. त्याच स्थितीत तो लिंग उचलू लागला, पण ते हलेना. ते पृथ्वीशी एकजीव झाले. रावण ते उपटू लागला तो पृथ्वी डळमळू लागली. रावणाने खूप प्रयत्न केला पण काहीही उपयोग झाला नाही. गुराख्याच्या वेशातील गणपती दूर जात होता. तो अचानक पृथ्वीत गुप्त झाला. रावणाने पाहिले तो त्याच्या गायीही पृथ्वीत गडप होत होत्या. रावण द्वेषाने धावला व त्याने एका गायीचा कान पकडला. तेवढ्यात ती भूमीत गेली. मग रावणाने तिथेच लिंगपूजन केले. तेव्हापासून त्या स्थानाला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. रावणाची माता तेथेच येऊन नित्य शिवपूजन करू लागली. रावण, कुंभकर्ण, बिभीषण या सर्वांनी तेथेच शंकराचे अनुष्ठान केले. त्यांच्या बळावरच रावणाने देवांना जिंकले. मायासुराने आपली कन्या मंदोदरी आणि एक दिव्य शक्ती रावणाला दिली. रावणाला 1 लक्ष पुत्र व 1.25 लक्ष नातू होते. इंद्रजित हा त्याचा पुत्र महापराक्रमी झाला. त्याने इंद्रालाही जिंकले. तेथील अनुष्ठानाने रावणाला फार संपत्ती मिळाली. अशी कथा सांगून सूत पुढे म्हणाले, गौतमानेही कल्माषपाद राजाला गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा सांगितला व म्हटले, राजा, मिथिलेच्या राजाने यज्ञ करायचे ठरवले आहे. त्यानिमित्ताने आम्ही येत आहोत. तेव्हा आम्ही एक विलक्षण घटना पाहिली, ती तुला सांगतो. गौतम मुनी सांगू लागले, वाटेत एक मोठा वटवृक्ष लागला. त्याच्या सावलीत आम्ही सर्वजण विश्रांती घेण्यासाठी बसलो. तो तेथे आम्हाला एक अतिशय अमंगळ, आंधळी आणि रक्तपिती झालेली ओंगळ चांडाळ स्त्री दिसली.
ती कुलक्षणी होती. तिला कित्येक दिवसांत अन्न-पाणी मिळाले नव्हते. तिचे कान, नाक आणि दात नष्ट झाले होते. अतिशय जीर्ण असे वस्त्र फारच मळून गेलेले होते. ती धुळीत अन्नमरण अवस्थेत पडली होती. तिच्याकडे पाहता पाहता आम्हाला एक विमान दिसले. सर्वत्र दिव्य प्रभा पसरली. त्या दिव्य विमानात चार शिवदूत बसले होते. चारीही शिवदूत आपापल्या परीने तेजस्वी व शंकरासमान दिसत होते. ते विमान खाली उतरले तो आम्हाला असे दिसले की ते शिवदूत शिवलीला गात आहेत व अष्टविनायका नृत्य करीत आहेत. मी पुढे होऊन शिवदूतांना विचारले, आपण हे विमान कोणाच्या उद्धारासाठी आणले आहे? तेव्हा ते म्हणाले, आम्ही या चांडाळ स्त्रीचा उद्धार करून शिवलोकात नेण्यासाठी आलो आहोत. मग मी त्यांना विचारले, हिची एवढी काय पुण्याई झाली आहे ते मला कळेल काय? ही कथा सुमित्रेची. शिवदूत म्हणाले, पूर्वजन्मी केकय नावाच्या ब्राह्मणाची सुमिचा नावाची मुलगी होती. आपल्या सौंदर्याचा तिला फार गर्व होता. ती कोणासही मानीत नसे. ती बालपणीच विधवा झाली. तारुण्याच्या मदाने ती सर्व धर्म विसरली आणि व्यभिचारी झाली. बापाचेही ती ऐकत नसे. व्यभिचाराने तिला दिवस गेले, पण लोक निंदा करू लागले. तेव्हा बापाने तिला केस धरून फरफटत घराबाहेर काढले. तेव्हा ती बाहेर हिंडू लागली. ती दुसऱ्या देशात गेली असता एका शूद्राने तिला आश्रय दिला व तिला आपली पत्नी करून त्याने तिला पुष्कळ पैसे दिले. ती त्याच्याजवळ संसार करू लागली. तिथे तिला पुष्कळ मुले झाली. पुढे ती मद्य आणि मांस खाण्याची सवय लागली. अतिशय तमोगुणी झाली. ती धष्टपुष्ट झाली. नेहमी ती तंद्रीत असे. त्या शूद्राची पुष्कळ शेती होती. तो नोकरांना घेऊन एकदा शेतावर गेला असता त्या स्त्रीला मांस खाण्याची इच्छा झाली व ती गोठ्यात शिरली. तिथे एक गायीचे वासरू होते. ते तिने नीट पाहिले नाही व तिला वाटले की तो बकरा आहे. तिने न पाहताच त्याच्या मानेवर जोराने सुरी चालवली. तेव्हा गायी हांबरू लागल्या. गोठ्यात गुरांनी मोठी खळबळ केली, पण तिने ते तसेच घरात नेले. तिथे पाहते तो आपण गायीचे वासरू मारले हे तिच्या लक्षात आले. शिव शिव म्हणत काय केले हे मी, नकळत पाप झाले, असे ती म्हणाली. पण अर्धे अधिक मांस तिने खाल्ले आणि अर्धे बाहेर टाकले व ते वाघाने खाल्ले असा ओरडा नंतर केला. काही दिवसांनी ती मरण पावली. तेव्हा यमदूत आले व तिला नरकात घेऊन गेले. चित्रगुप्ताला यमाने विचारले, ह्या स्त्रीचे काही पुण्य आहे काय? चित्रगुप्त म्हणाले, हिने गायीचे वासरू मारले व त्यावेळी तिला वाईट वाटून तिने शिव शिव असे शब्द उच्चारले. ते ऐकताच यमाने तिला चांडाळ योनीत जन्म दिला. चांडाळ योनीत ती जन्मापासून आंधळी आणि कुरूप मुलगी म्हणून जन्माला आली आणि तिचे आई-बाप लहानपणीच वारले. तिला कोणी खायला देत नसत आणि कोणी दिले तरी कुत्राही खाऊन जाई. तरी तिला पत्ता नसे. निराधार अशी ती अत्यंत दुःखी होऊन गावोगावी भटकू लागली. काठी घेऊन रास्ता चाचपडत ती भीक मागत होती. अशी जाता जाता ती ज्या वाटेने चालली होती त्या वाटेने गोकर्ण क्षेत्राला यात्रेकरू चालले होते. वाद्याचा घोष होत होता. शिवनामाचा जप चाललेला होता. त्यांच्या संगतीने तीही त्या दिशेने चालू लागली. गोकर्ण क्षेत्रात गेल्यावर ती भद्रकालीच्या मंदिराजवळ पडून राहिली आणि येणाऱ्या जाणाऱ्यांजवळ भीक मागू लागली. ती फार पापिणी आहे, कोणीतरी अन्न द्या, मी फार पापिणी आहे, कोणीतरी अन्न द्या, दया करा अशा तऱ्हेने ती हाका फोडीत लोकांची याचना करीत होती. तेव्हा प्रदक्षिणा करणाऱ्या एका भक्ताने तिच्या हातात एक बेलाचे पान टाकले. तिने ते बेलाचे पान चाचपून पाहिले आणि ही खाण्याची वस्तू नाही असे म्हणून रागाने फिरकवले. ते नेमके शंकराच्या पिंडीवर पडले. तिला कोणीच काही खायला दिले नव्हते, त्यामुळे तिला उपोषणही घडले होते. तसेच भक्तांच्या संगतीत तिला पुढे जागरणही घडले. लोक शंकराचे नाव घेत होते ते तिच्या कानावर पडत होते. त्यामुळे तिच्याकडून शिवस्मरणही घडले. तिचे असे पुण्य झाल्यामुळे तिला नेण्यास शंकराचे विमान आले. ही गोष्ट सांगून गौतम मुनी मित्रसह राजाला म्हणाले, ती चांडाळणी आपले पूर्वकर्म आठवून शिवनामानेच आपला उद्धार झाला असे ओळखून विमानातून जाता जाता सतत शिवचिंतन करू लागली आणि शिवगणांनी तिला शिवलोकी नेले. तूही गोकर्ण क्षेत्रात जा. तेथे बेलाच्या त्रिदलांनी शंकराची अर्चना कर, म्हणजे तुझी सर्व पापे नष्ट होतील. त्याला अशा तऱ्हेने उपदेश देऊन गौतम मुनी जनकाच्या नगरीला यज्ञासाठी निघून गेले. मित्रसह राजा लगेच गोकर्ण क्षेत्राकडे निघाला. तेथे जाऊन त्याने शिवरात्रीच्या दिवशी शंकराची यथासांग पूजा केली. त्यामुळे शंकर संतुष्ट झाला आणि ब्रह्महत्येचे पातक नष्ट होऊन राजा निष्पाप झाला. आणि त्यावेळी कैलासाहून त्याला नेण्यास दिव्य विमान आले. त्यात अनेक शिवगण बसलेले होते. त्याचे तेज सर्वत्र पसरलेले होते. वाद्याचे प्रचंड घोष चालले होते. देव पुष्पवृष्टी करीत होते. श्रोत्यांनो, त्या विमानात शिवगणांनी राजाला बसविले. तोच त्याचे स्वरूप पालटले आणि 10 हात आणि 5 मस्तके असलेला शंकर जसा दिसतो तसा तो दिसू लागला. त्याला मुक्ती मिळाली. धन्य ते गौतम ऋषी आणि धन्य ते गोकर्ण येथील शिवमंदिर.